नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन तुळशीबाग पुणे पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज स्पेशली आपण डिझायनर साडी, ज्यांना मुलींसाठी साडी घ्यायची असते त्यांच्यासाठी, मुलगी म्हणजे असं की त्याला वेगळं हवं असतं, फॅन्सी हवं असतं, ट्रेडिशनल नको हवं असतं, असं काहीतरी युनिक डिझायनर आणि फॅन्सी अशी व्हरायटी ज्यांना हवी असेल त्यांनी शॉपला व्हिजिट करायचे. नवीन स्टॉक आलेला आहे मस्त असा डिझायनर साड्यामध्ये. एक एक साडी दाखवतो. हे बघा, ही साडी जिम्मीचू साडी असणार आहे. ही प्लेन साडी असणार आहे. अशी लेस बॉर्डर येणार आहे साडीला. एकदम लाईट वेट मटेरियल असते या साडीचं. हे बघा, ही लेस बॉर्डर आहे साडीची. सुंदर साडी आहे. वा, या साडीची प्राइस बसते फक्त एक हजार पंच्याहत्तर. तुम्हाला आठ ते दहा कलर्स अवेलेबल आहेत जिम्मीचू मध्ये. प्लेन साडी आणि लेस बॉर्डर ज्यांना हवे असेल त्यांनी शॉपला व्हिजिट करा. दहा कलर्स आहेत अवेलेबल, दहा कलर्स. त्याच्यानंतर ही एक थोडं असं रिच वर्क. हे बघा, ही
शेवटचे तीन आयटम, शेवटचे तीन आयटम नाही निघाले.
असं पूर्ण स्टोन वर्क आणि मशीन वर्क असतं. हे पूर्ण शिवलेलं आहे, म्हणजे विणलेलं वर्क असतं हे त्या साड्याचं. छान आहे. यात पण तुम्हाला आठ ते दहा कलर्स अवेलेबल आहेत. ज्यांना डिझायनर साड्या फॅन्सी हव्या असतील त्यांनी शॉपला व्हिजिट करायचे. हे बघा, हे कलर असे पेस्टल कलर, सुंदर कलर आलेले आहेत तुम्हाला या साड्याचे. त्याच्यानंतर ही एक आपल्या इथली स्पेशल साडी, प्लेन साडी येईल. मटेरियल हे वेगळं मटेरियल असणार आहे. हे बघा ही साडी, वा काय सुंदर आहे. आणि मेन म्हणजे ह्या साडीचा ब्लाऊज, designer ब्लाऊज. हे बघा, हे मस्त साडी आहे. कलर्स मस्त आलेले त्याच्यामध्ये. एक कलर, दोन कलर, तीन कलर, चार कलर, पाच कलर. सध्या एकदम ट्रेंडिंग मला तरी चालणार आहे ही साडी.
भाभी मार्क.
काश्मीरी वर्क मध्ये मस्त साडी आहे बघा. असं वेगळं कलर कॉम्बिनेशन. हे बघा ही साडी. यात सगळे तुम्हाला पेस्टल कलर बघायला भेटतील. पेस्टल कलर कॉम्बिनेशन आहेत. काश्मीरी वर्क साडी डिझायनर मध्ये. आणि मेन हा ब्लाऊज येणार आहे तुम्हाला, हे कॉन्ट्रास्ट. हे बघा, हे असा ब्लाऊज. काय सुंदर साडी आहे. एकदम लाईट वेट सिल्क मटेरियल असणार आहे. सिल्क मटेरियल आहे, सिल्क.
शेवटचे दो दोन आयटम, शेवटचे तीन आयटम, शेवटचे तीन आयटम.
छान साडी आहे बघा, छान मस्त, एकदम नवीन. यात सगळे तुम्हाला असे पेस्टल कलर आहेत. त्याच्यानंतर सध्या मार्केटला या साडीने एक धुमाकूळ घातलेला आहे. प्लेन साडी आणि नाजूक अशी बॉर्डर. फक्त ही तुम्हाला नऊशे पंच्याहत्तर रुपयाला बसेल. कलर सहा ते सात कलर्स आहे त्याच्यामध्ये. ही झाली हा एक ग्लास टिश्यू, सुंदर साडी आहे. आता जस्ट आलेला माल आहे ग्लास टिश्यू मध्ये. यात पण तुम्हाला सगळे पेस्टल कलर बघायला भेटतील. काय सुंदर आहे बघा ही पण साडी.
प्राइस असणार आहे फक्त पंचवीसशे रुपयाला. मार्केटमध्ये तुम्हाला अख्ख्या रे म्हणजे ह्या ह्या रेटला तुम्ही कुठेही जा अवेलेबल नाहीये, पण आपल्या इथं बाहेरच्या पेक्षा रिझनेबल रेट. आणि मेन म्हणजे हा ब्लाऊज पीस. हे बघा ही साडी मटेरियल एकदम असं ग्लास टिश्यू मटेरियल असतं, ट्रेंडिंग मटेरियल आहे, एकदम असं रनिंग व्हाईट कलरचं हे वर्क पूर्ण असं शिवलेलं असतं बघा. हे काय म्हणजे चिटकवलेलं वगैरे नाहीये, पूर्ण विणलेलं मटेरियल आहे. यात कलर तुम्हाला मस्त आहे, सगळे पेस्टल चार कलर्स येतील ह्याच्यामध्ये पण. आणि जस्ट पार्सल फोल्ड ह्या साडीचं. हे बघा हे काय पल्लू आहे बघा ह्या साडीचा, वाह काय सुंदर आहे. असं मस्त डोलीचं वगैरे डिझाईन आहे मोराचं, असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, पूर्ण एम्ब्रॉयडरी एम्ब्रॉयडरी वर्क पूर्ण. हे बघा ही साडी इकडे बघा असं वर वरती सुंदर आहे कलर कॉम्बिनेशन. कलर्स तुम्हाला चार कलर्स येतील याच्यामध्ये, चार कलर्स. आणि मेन म्हणजे हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस, काय सुंदर कॉम्बिनेशन आहे, असं मस्त दिसणार आहे तुम्हाला या साडीला. ब्लाऊज पीसला ब्लॅक बॅक वर्क आणि दोन्ही साईडला आहे बघा किती सुंदर आहे, मस्त दिसणार. ज्यांना हवे असेल त्यांनी शॉपला व्हिजिट करायचे. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करायचा आहे, कारण वर्कचा व्हिडिओ आपण पहिली वेळेस टाकला, लक्षात घ्या जरा युनिक वर्कचा व्हिडिओ पहिली वेळेस टाकलाय आणि युनिक आहे. छान कलेक्शन आलेलं आहे वर्कमध्ये, फॅन्सी डिझायनर साड्या हव्या असतील त्यांनी शॉपला व्हिजिट करा.
शेवटचे तीन आयटम.
व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा आणि शॉपला लवकर व्हिजिट करा. लिमिटेड स्टॉक असतो, कारण आपण बाहेरच्या पेक्षा युनिक ठेवायचा प्रयत्न करत असतो वेगळा, पण असं छान तुम्हाला काहीतरी छान प्रोव्हाइड करायचं, पण quality wise quality wise provide करायचं ह्या साड्या, असं आपलं काहीतरी असतं.
ये उधर ये उधर तो थैली लगाओ तुम्हारा पेन ले लो.
तशाच साड्या घेऊन तुमच्यासाठी आज पुन्हा एकदा आपण व्हिडिओ केलेला आहे डिझायनर साड्याचा. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा, शॉपला व्हिजिट करा.